प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच वेळेला असं होतं की पेशंटला खूप प्रमाणामध्ये उलट्या होत असतात किंवा कधी कधी त्यांना अपचन होतं आणि अपचनमुळे त्यांना पोट फुगल्यासारखं वाटतं, जळजळ होते, छातीमध्ये दुखतं, ढेकर येतात, पोट फुगल्यासारखं वाटतं, पोटात दुखतं, जुलाब होतात. आणि अशा वेळेला ते काय करतात की एक पदार्थ पचत नाही म्हणून दुसरा पदार्थ खातात आणि असं बदलून बदलून खाल्ल्यामुळे आतड्याला आरामच मिळत नाही आणि उलट्या किंवा जुलाब, पोटात दुखणं हे चालूच राहतं. तर अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे की आपण आतड्याला आराम दिला पाहिजे. तो कसा मिळेल? तर एकतर तुम्ही सॉलिड अन्नपदार्थ टाळा, म्हणजे पोळी भाजी खाणं टाळा आणि त्याऐवजी पातळ पदार्थ घ्यायचे. त्यामध्ये नारळ पाणी घेता येईल, कोकम सरबत थोडंसं मीठ घालून घेता येईल किंवा लिंबू सरबत, ग्लुकॉन-डीची पावडर, ORSची पावडर हे सगळं आपल्याला घेता येईल. त्यापेक्षा थोडी जर जास्त भूक लागली किंवा आता आपल्या उलट्या आणि जुलाब जर थोडे कमी झाले तर त्यापुढे पुढची पायरी म्हणजे आपण साध्या लाह्या खाऊ शकतो किंवा राजगिऱ्याचा लाडू खाऊ शकतो. ते पचायला लागल्यानंतर मग आपण साधा तूप भात, मुगाची खिचडी किंवा केळी खावी. यामुळे आतड्याला आराम मिळतो आणि उलट्या जुलाब बंद होतात.